नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि आपण पाहताय the Amol talks. एका वेगळ्या पर्स्पेक्टिव्हवर महापुरासंदर्भात बोलण्यासाठी आज मी इथे येतो आहे. आपण बघतोय की गेले कित्येक वर्ष महापुराने या संदर्भात काम करत असताना काही गोष्टी ज्या मला देखील ठळकपणे जाणवल्या त्या फक्त आपल्यासमोर मांडतोय. महापुराकरता sangli आणि kolhapur जिल्ह्यातील अलमट्टी, हिप्परगी बॅरेज हे कारणीभूत आहेच, परंतु एका वेगळा विषय देखील आपण लक्ष देण्याची गरज आहे. धरणांचं परिचालन, अलमट्टी असू दे, कोयना असू दे, हे फार महत्त्वाचं आहे. अलमट्टीचं कर्नाटक सरकारच्या नियंत्रणात आहे, ते करतच आहेत. अजून विसर्ग वाढला पाहिजे, फॅक्च्युअल माहिती मिळाली पाहिजे, हा भाग आहेच. आपण बघतोय की कोयना धरणाची कॅपॅसिटी आहे 105 TMC. माझ्या माहितीप्रमाणे त्यातील जे 37.5 TMC जे पाणी आहे ते सिंचन, पिण्याचं पाणी आणि इतर वापरासाठी, आणि जे 67.5 TMC पाणी आहे तर ते वीज निर्मिती करता, पॉवर जनरेशन करताय. आणि हे सर्व करत असताना आपण बघतोय की 30 जुलै अखेर 50% धरण भरणं असणं गरजेचं आहे. 30 ऑगस्ट अखेर जवळपास 75% TMC धरणचं भरलं पाहिजे, त्यापेक्षा जास्त पाणी होल्ड करायचं नाही आहे. सर्वांना जे एक गैरसमज असतो, म्हणजे जे मी आता ग्रामीण भागामध्ये किंवा इथं सगळीकडे धरण पूर्ण भरलं पाहिजे तर प्यायला पाणी मिळेल. तर मित्रांनो, मी अतिशय नम्रपणे सांगतो की जी आपली गरज आहे पिण्याच्या पाण्याची त्या चालू वर्षाची ही 37.5 TMC पाण्यामध्येच भागवली जाते. जे पॉवर जनरेशन करता जे 67 TMC पाणी आहे, आणि आता आपण जर बघितलं असेल की 18 तारखेनंतर जो महापूर आला तर त्यावेळेस धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं होतं. आपल्याला असं करता आलं नसतं का, जे धरण परिचालनाचे नियम आहेत 30 ऑगस्ट अखेर 75 TMCच पाणी ठेवलं, 75 TMCच पाणी ठेवलं असतं. आणि बऱ्याच जणांचा जो आक्षेप आहे त्यानंतर की त्यानंतर पाऊस नाही पडला तर ठीक आहे, वरचं 25 TMC पाणी नाही भरलं, ज्या 25 TMCची जी कोट्यावधीची त्यामध्ये जी वीज तयार होणार आहे त्या कोट्यावधीच्या वीज निर्मितीपेक्षा जो sangli kolhapur जिल्ह्यातील जी महापूरबाधित गाव आहेत त्या लोकांची जी घरं आहेत ती वाचणं जास्त महत्त्वाचं आहे. त्या 25 TMCमधून जी तयार होणारी जी वीज होती ती आपल्याला नॅशनल ग्रीडमधून देखील विकत घेता निश्चितपणे येईल. आणि आपल्या सर्वांनाच माहीत असेल की गेल्या काही वर्षामध्ये कोयनेवरील जे विजेचं अवलंबित्व आहे आपलं तेही देखील बऱ्यापैकी थोडंसं का होईना निश्चितपणे कमी झालेलं आहे. एखाद्या वर्षी पाऊस कमी झाला आणि धरण 75-80 TMC भरलं तर काही अडचण नाही. कृष्णाकाठची गावं वाचणं फार महत्त्वाचे आहेत, sangli kolhapur शहर वाचणं फार महत्त्वाचं आहे. कृष्णाकाठचा प्रत्येक माणूस आणि त्याचा संसार वाचणं जास्त गरजेचं आहे. विनंती आहे, महाराष्ट्र शासन, कोयना धरण परिचालन, आपण निश्चितपणे ह्या काम कराल असे एक महापूरग्रस्त म्हणून आणि sangli kolhapur जिल्ह्याचा एक प्रतिनिधी म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून विनंती आहे. धन्यवाद.